हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. आणि आम्ही चाललोय गणपती आणायला आता. तर आम्ही तुम्हाला डायरेक्ट भेटणार आता गणपती आणल्यानंतर. कुठे जायचं पिल्लू? हा, गणपती आणायला जायचं आहे आम्हाला. आणि तुम्हाला आता डायरेक्ट गणपती आणल्यावर भेटू, कारण पाऊस चालू आहे. आमचा काही तिथं व्हिडिओ शूट करणं होणार नाही, त्यामुळं आम्ही तुम्हाला घरी आल्यावर भेटू आता. चला, आमचा बाप्पा आलेला आहे घरी.
गणपती बाप्पा
मोरया. अंशू, गणपती बाप्पा. आमचा बाप्पा आहे. आम्हाला कसा आहे आम्हाला नक्की सांगा. हा जे बाप्पा आणला ना, बघ ना. ओ काय?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. अंशुमन म्हण ना. आमचं अजून डेकोरेशन बाकी आहे. हे बघा, आम्ही 3 वेळेस डेकोरेशन केलं, पण ते डेकोरेशन सगळं खाली आलं. देवांशनं सगळं काढून घेतलं होतं, त्यामुळे आता परत करायचंय. आई गेलं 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 गेलं. हे बघा, टिक्का लावायचा आहे त्याला. तिरका झाला.
तिरका बसला.
इकडे झाला थोडासा. अहो इकडेच झाला तेव्हा अजून.
अरे तिथे काय करते तू?
बसला.
लावलं ना आता.
आता आमचं डेकोरेशन झालेलं आहे, एकदम साधं सिंपल. गणपती आम्हाला गॅरंटी नाही आहे. आमचा देवांश लय ओढतोय तिथं, आहे की नाही देवा? हा, हे बघा, इकडं गणपतीची तयारी करूच तर. हे बघा डेकोरेशनचं हे पुडी आहे, पुडी. किती पेढे खाल्ले का तू? हा, देवबाप्पाला ठेवायच्या आधीच इकडं खाऊन बसली.
किती खाल्लं सांग.
किती खाल्ले? तुला काय पाहिजे रे देवा?
अगरबत्ती लावायचं स्टँड होतं ना.
आता आम्ही करतोय आरती. हे बघा. आय देवा, दुकानात कुठं चालला? आ हे चाललंय दुकानात.
दुकान दुकान बंद आहे. आरती झालं.
कल्ला चालतो आमच्या घरी बघा.
जा, एकटीच जा.
तर रांगोळ काढणं चालू होती. पावसामुळं काढली ना ते. अगं, पावसाचं पाणी तुम्हाला दिसत असेल. हे बघा, दुकानावर चाललाय. अय, चला घरात. ए, दुकान बंद आहे, घरात चला. आपल्याला आरती करायची होता. गाणं लावायचं, गाणं. चला, पळा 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 पळा. ना ना नाही. हा हा, बघा, डेकोरेशन केलंय सिंपल सिंपल.
म्हणजे छोटं वार्ता वार्ता विघ्नाची नववी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
त्यांनी सर्वांगी सुंदर कंठी
शेंदुराची झळके आदर्या.
जय देव जय देव.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान सर्वे मान कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सर्व तोंड वक्र तुंड
जय देव. त्रिनयना दास रामाचा वाटपा.
आली आता प्रसाद खायचा, खायचा आता, चला. ओय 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 ओय, हिरो पडला का? दादा, तू काही ना काही रोज नवीन काम करतो हा.
घ्या.
पप्पा टिक्का लावतात, पप्पाकडे जा. टिक्का लावतात पप्पा, आरती घ्या. टिक्का नाही देव, टिक्का लावायले पप्पा. तिकडंच ठेवा पण ते देवघरात. देव ग, हे झालं ना, नसलेलं आहे ते. कशासाठी उभा आहे पण ते? मी छोटा लावायचा हो थोडा. पप्पांना लावा ना, पप्पांना लावा ना. गेला गेला देवा, गेला देवा, चटका बसान ना. अंशुबाई, पप्पाला पप्पाला म्हण ना, पप्पाला. हो, तिच्या अंगावर कुठं गुलाल टाकतात ते. चला, खायचं आता, चला खायचं. अहो, दोन्ही हातात प्रसाद असतो का?
ते इथं ठेवूनच नाही जमायचं. ते आता दिवे चालू येतो.
त्या पप्पा खायचं द्यायले, खायचं खायचं द्यायले.
जा.
या सगळ्यांनी मोदक खायला. तुला आणि मी का, मला काय? तुला दिला ना पप्पांनी? बघा, आता आम्ही केलेली आहे भेळ. गणपती बसून झाल्यावर लागलेली भूक आम्हाला, आहे की नाही? काय केलं आपण? आ आ? आरती आता किती वेळेस करते? संध्याकाळी करायची. चला, आता आम्हाला खायची भेळ. तुम्ही पण या भेळ खायला. आता आम्ही लाईट लावलेली आहे आणि हे ते लाईटीच्या मध्ये येत होतं, त्यामुळे ते वरती चिटकवलेलं आहे हार. आणि गणपतीचा ह्यावेळेस आम्हाला प्रश्न पडलाय, पण आमचं देवांश काही ठेवानच नाही, नुसतं वडून वडून घेतोय. सगळं उचलून ठेवलंय समोरचं. हां, दादा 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 आमचा ओढून घेतोय सगळं, देवांश नाही. दादा ना? आ, आमचा देवांश काय ठेवत नाहीये, नुसतं ओढू ओढू घेतोय सगळं. आणि त्यात अंशिका पण. हे बघा देवा.
पैसे तोंडात घालून चांगले चिल्लरची लाट चालवली.
पैसे कुठून आणले काय माहित त्यांनी चिल्लर.
घेतले वरतून तिथून.
देवांश, इकडं बघ. ए देवा, देवा, ए देवा, काय करायला तू? हं? इकडं बघ देवा. चिल्लर खातो ना तू देवांश? चिल्लर पैसे खाऊन कुठं ना करशील तू सणासुदीचा. कुठून आणले तुम्ही पैसे? चला द्या माझ्याकडे, चला लवकर चल. आ, दे पैसे दे. कुठून चिल्लर आणली तुम्ही, मला सांगा लवकर. हा, नाही माहीत? मग कोणाला माहिती आहे? लाईट कोणी लावली ग गणपतीला? ए गुडे, अंशिका, सगळे दे. देवांश खातो ना, सगळे आणून दे लवकर. अजून कुठे? एवढेच होते का? तेवढेच होते. हां, तसं करू नाही, ते फाटून जाईन ड्रेस.
गाणे लाव ना.
ते टीव्हीच नाही चालू होते, चालू नाही होते.
नाही.
ह्या का आमच्या गणपतीचं ह्या वेळेस काहीच खरं नाही, याच्यामुळं मी म्हणते. काय प्यायचं? ज्यूस? कोणी केलं ज्यूस आता? कशाचं ध्यान येतं का? एवढी सर्दी झाली आणि लिंबू सरबत प्यायचं. हां, ग्लास पाहिले का तुला पिऊशी वाटतं? बंद करते. नको.
चला तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि आमच्या घरी झालेले बाप्पाचे आगमन, त्यामुळं एकदम छान छान आहे, आहे का नाही? पण प्रश्न एकच आहे आम्हाला, का सांभाळायचं कसं? कारण देवांश खूप त्रास द्यायला लागलाय, नुसतं ते ओढायला जातो. बरं चला जाऊन द्या, आमचं रोजच चालूच राहतं. चला तुम्हाला टाटा बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या आणि सगळ्यांच्या घरी गणपती आले असतील, त्यामुळं एकदम छान छान असं हे. आणि आमचा गणपती तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला बाय कर, टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा. आणि याचं काय करावं ना मला तेच समजा ना, कुठं पैसे खातो, कुठं काय करतो. यानं आज पैसे खाल्ले होते आहे ना, त्याच्या बाबांनी बघितलं म्हणून झालं आहे की नाही? याचा उद्योग दिवसभर चालूच राहते आमच्या घरी उद्योग.